प्रश्न एक. बेरुबारी युनियन प्रकरण एकोणीसशे साठ मध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय ठरवले? पर्याय एक, प्रस्तावना ही राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे. पर्याय दोन, प्रस्तावना ही राज्यघटनेचा भाग नाही. पर्याय तीन, प्रस्तावना ही केवळ मार्गदर्शक आहे पण भाग आहे. पर्याय चार, प्रस्तावनाद्वारे मूलभूत रचना निश्चित होते. करेक्ट आन्सर आहे बी, प्रस्तावना ही राज्यघटनेचा भाग नाही. प्रश्न दोन. केशवानंद भारती प्रकरण एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रस्तावनेबाबत काय निर्णय दिला? प्रस्तावना ही राज्यघटनेचा भाग नाही. बी, प्रस्तावना ही राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे. सी, प्रस्तावना रद्द केली जाऊ शकते. डी, प्रस्तावना फक्त प्रस्ताविक लेख आहे. करेक्ट आन्सर बी, प्रस्तावना ही राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे. प्रश्न तीन. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये L I C of India विरुद्ध Consumer Education and Research Centre या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने काय स्पष्ट केले? प्रस्तावना राज्यघटनेचा भाग नाही. प्रस्तावना राज्यघटनेचा एकात्मिक भाग आहे. प्रस्तावना कायदेशीर अंमलबजावणीस पात्र नाही. प्रस्तावनेचा उपयोग फक्त मार्गदर्शनासाठी करता येतो, भाग नाही. बी, प्रस्तावना राज्यघटनेचा एकात्मिक भाग आहे. प्रश्न चार. भारतीय राज्यघटनेतील प्रस्तावनेत बदल करता येतो का? हो, साध्या बहुमताने. हो, घटना दुरुस्तीने पण तिच्या मूलभूत रचनेत बदल न आणता. सी, नाही, कधीही बदल करता येत नाही. डी, फक्त संसद अधिवेशनात चर्चा करता येते, बदल नाही. ऑप्शन बी, घटना दुरुस्तीने पण तिच्या मूलभूत रचनेत बदल न आणता भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत बदल करता येतो.